धुलीवंदनच्या दिवशी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अमरावती शहरात शंभर पोलीस रस्त्यावर उतरले यामध्ये तीन डीसीपी पी बारा अधिकारी रस्त्यावर आहेत तसेच ठिकाणी चौकात नागाबंदी लावण्यात आलेली आहे यांनी शहरात धुमाकूळ घालू नये यासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम सुद्धा पोलिसांकडून राबवण्यात आली आहे इरविन ते राजापेठ गाडगेनगर ते शिवाजी कॉलेज यासह शहरातील सगळे उड्डाण पूल दिवसभर बंद असणार आहेत नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस आयुक्त नवनचंद रेड्डी यांनी दिलेला आहे तर डीजेला परवानगी नसून रस्त्यावर कोणीही डीजे लावून वाजवू नये असंही पोलिसांनी यावेळी सांगितलंय आज संपूर्ण देशामध्ये तसेच अमरावती शहरामध्ये धुलिवंदन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे तसेच संपूर्ण शहरामध्ये पूल बंद करण्यामागे दारू पिऊन वाहन चालवणे तसेच रॅश ड्रायविंग करून कुठलाही अपघात गळून जीवितहानी नये या उद्देशाने सकाळी आठ ते दुपारी तीन वाजतपर्यंत सर्व उडानपूल बंद करण्यात आलेले आहेत सर्व बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे आणि वाहतूक पोलीस अंमलदार सर्व उडान पुलाच्या पायथ्याशी दोन्हीकडच्या हजर आहेत तसेच संपूर्ण शहरामध्ये मेन मुख्य चौकांमध्ये तसेच गर्दीच्या ठिकाणी वाहतूक अधिकारी आणि अंमलदार नेमण्यात आलेले आहेत सर्व वाहनांची दारू दारू पिऊन वाहन चालवणे किंवा रॅश ड्रायविंग किंवा ट्रिपल शीट अशा सर्व वाहनांची तपासणी सुरू आहे आणि जे वाहतूक मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करतील अशावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करू नये तसेच दारू पिऊन वाहन चालवून अपघातास गात, अपघात अपघातास चालना देऊ नये त्यामुळे सर्व नागरिकांना मोटर वाहन कायद्याचे पालन करण्याबाबत आवाहन करण्यात येते आहे तसेच सर्व नागरिकांना धुलीवंदांच्या खूप खूप शुभेच्छा देतात